Hello everyone, welcome back to our channel. मी प्राजक्ता स्वागत करते तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, जसं की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की गणपती आणि गौरी ह्या लवकरच यांचं आगमन होणार आहे. सो त्याच्या खरेदीसाठी आम्हीसुद्धा निघालो होतो. आता तुम्हाला जसं माहितीच आहे की आम्ही रिसेंटली नवी मुंबईत शिफ्ट झालो आहे, तर इथलं अजून मार्केट वगैरे आम्हाला काही जास्त माहिती नाही आणि मला ह्यावर्षी गौरीचे नवीन मुखवटे घ्यायचे होते. त्याकरिता आम्ही निघालो होतो पनवेलला, कारण खूप जणांकडनं ऐकलं होतं की पनवेलला खूप मोठं मार्केट आहे. सो तिथे जाऊन आम्हाला शोधाशोधी करायची होती. तर तुम्ही बिलीव्ह नाही करणार, अख्ख्या एवढ्या मोठ्या पनवेल मार्केटमध्ये आणि कळंबोलीच्या मार्केटमध्ये सुद्धा गेलो आम्ही नंतर, पण पूर्ण पनवेल गाव आम्ही खंगाळून काढलं, पण एकाकडे सुद्धा हवे तशा मूर्त्या भेटतच नव्हत्या, हवे तसे मुखवटे भेटत नव्हते. सो आम्ही खूप जागी गेल्यानंतर हा एक कारखाना आम्हाला भेटला, म्हणजे त्यांचं घरच आहे हे. ग्राउंड फ्लोअरला त्यांनी कारखाना रेडी केला आहे. तर इथे खूप चॉईस करून करून मला एक फक्त मुखवटा आवडला होता डिझाईनचा, तो सुद्धा म्हणजे इतका काय मला आवडला नव्हता, पण ठीक आहे, आता दुसरीकडे कुठे भेटत नव्हता, त्यामुळे मी रेडी झाले होते घ्यायला. पण आमच्याकडे दरवर्षी दोन मुखवटे असतात, दोन गौरी बसतात, तर त्यांच्याकडे जो आहे तो सा एकाच साच्यामधला एकच अवेलेबल होता, खूप कमी स्टॉक होता. आणि पाठी बघू शकता गणपतींच्या मूर्त्या खूप साऱ्या होत्या त्यांच्याकडे. सो आम्ही त्यांना ऑर्डर दिली होती की जर पॉसिबल झालं तर तुम्ही एकाच ह्याचे दोन घेऊन या, आणि नाहीतर मग आम्ही दुसरीकडेच बघणार होतो. पण अक्षरशः तुम्हाला सांगू का, त्या दिवशी आम्ही सकाळी अकरा वाजता घरातून निघालो होतो आणि अक्षरशः रात्री आठ वाजले आम्हाला घरी यायला, because आम्ही इतके ठिकाण फिरलो होतो गौरीचे मुखवटे घेण्यासाठी. प्रत्येक वेळेस आम्ही लालबागहून जाऊन घेत घेऊन येत होतो मुखवटे वगैरे सगळं काही, पण ह्यावर्षी काही कारणास्पद आम्हाला ते पॉसिबल झालं नाही आणि खूप उशीर पण झाला होता. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आता आपण नवी मुंबईमध्ये शिफ्ट झालो आहे, तर नवी मुंबईमध्ये आपण असं एक दुकान शोधून काढू जिथे गौरीचे मुखवटे आणि सगळे काही वस्तू भेटतील. पण जसं जसा टाईम पुढे जात होता मला तर ते इम्पॉसिबल वाटत होतं, कारण तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पण बघाल की आम्ही किती जागी गेलो आहे. अर्ध्या जागीचे तर मी व्हिडिओज पण नाही काढलेत, because खूप पाऊससुद्धा होता त्या दिवशी. जवळजवळ मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की आम्ही पाच ते सहा ठिकाणांवरती, ठिकाण म्हणजे कारखान्यांवरती ॲक्च्युली गेलो होतो, की वाया वाया जे सांगत होते की इकडे आहे तिकडे आहे, आम्ही पाच ते सहा ठिकाणी गेलो तरी पण तिथे काय हवे तसे मुखवटे भेटले नाही. एक एक किंवा दोनच असे अवेलेबल होते, ते पण खूप अगोदर मी वापरले होते तसे. मग मला नवीन काहीतरी हवे होते.
त्यामुळे मी एक लास्ट चान्स घ्यायचं ठरवलं आणि आम्ही कळंबोलीला गेलो, कारण आम्ही अगोदर इकडे पनवेललाच राहत होतो, त्यामुळं आम्ही ह्या मार्केटमध्ये आमचं येणं जाणं होतं, पण त्यावेळेस इतकं काय लक्ष दिलं नव्हतं मी. तर कळंबोलीचं जे मेन मार्केट आहे त्या मेन मार्केटमध्ये हे तुम्हाला शॉप दिसेल, ज्याचं नाव आहे मिलन गिफ्ट्स. तर इकडे तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकताय, बाहेरच डिस्प्लेला किती साऱ्या गौऱ्यांच्या मूर्त्या वगैरे लागल्यात. सो त्या शॉपमध्ये आम्ही गेलो आणि मग पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच की आम्हाला भेटतंय वस्तू की नाही ते. आणि मंडळी, गणपती बाप्पा आणि गौरीचे दिवस म्हणजे घराघरामध्ये आनंद, भक्ती आणि सजावटीची धूम असते. पण त्यासाठी लागणारे सगळे साहित्य एका ठिकाणी मिळणे म्हणजे नेहमीच अवघड जाते आणि म्हणूनच हे स्टोअर जे आहे ते खूपच खास आहे. तर इथे तुम्हाला सर्वात प्रथम मिळतील गणपती आणि गौरींच्या सुंदर मूर्त्या आणि गौरीचे जे आहेत ते पारंपरिक मूर्त्या जे आहेत म्हणजे मुखवट जे आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे बघायला भेटतील, ज्याला एक आधुनिक टच असलेल्या मूर्ती पर्यंत इथे खूप विविधता आहे. मूर्तीसोबतच इथे गौरींच्या सजावटीसाठी लागणारे झगे, साड्या, दागिने आणि फुलांचे हारसुद्धा मिळतात. तर इकडे आता तुम्ही बघू शकताय की किती ह्यूज व्हरायटी आहे ह्यांच्याकडे गौरीच्या मुखवट्यांमध्ये. तर इथे जे आहे माझं स सिलेक्शन सुरू होतं की मला कशा प्रकारचे मुखवटे हवे होते. एकतर अगोदर मला भेटत नव्हते काहीच चॉईस आणि आता भेटली होती तर एवढी व्हरायटी होती की मी स्वतः कन्फ्यूज झाले होते की कोणती घेऊ आणि कोणती नाही अशी. तर इकडे तुम्ही बघू शकताय त्यांचं गौरीचं जे डेकोरेशनचं सामान आहे म्हणजे त्यांचे दागिने वगैरे झाले ते सुद्धा ते इथे करून देतात. आणि मुखवटेच नाही तर इथे तुमच्या ज्या बॉड्या असतात किंवा स्टँड असतात, हाफ बॉड्या, फुल बॉड्या, असे सगळे काही आयटम्स जे आहेत तुम्हाला इथे भेटून जातील अंडर वन रूफ. तर थोडासा टाईम स्पेंड केल्यानंतर फायनली मी हा जो मुखवट आहे तो सिलेक्ट केला. आणि आता प्रॉब्लेम हे झाला होता की मला ऑलरेडी ज्वेलरी घातलेली गौरी नको होती, पण मला तीच आवडली, सो मी घेतली फायनली तीच. तर हे जे आहेत प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहेत, मी फायबरची नाही ऑप्ट केली कारण मला नेक्स्ट टाईम जे आहे त्या फुल बॉड्या घ्यायच्या आहेत, त्यावेळेस मी फायबरची घेणार आहे. सो ही जी आहे हे मुखवट आहे माझ्या गौरीचं. सो तुम्ही बघू शकताय चेहऱ्यावरती किती छान असं तेज आलं आहे तिच्या. तर त्याला मी सांगत होते की मला असं असं हवं आहे आणि दोन पेर हवेत. तर हे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या दोन मुखवट मी घेतले हे मला पडले होते थ्री थाउजंड टू हंड्रेडला. तर मंडळी तुम्ही कमेंट सेशनमध्ये नक्कीच कळवा मला की मला ही डील परवडली की नाही. बाकीच्या दुकानांमध्ये मी विचारत होते तेव्हा मला प्राइजेस खूप हाय वाटत होत्या, त्यानुसार ह्या दुकानामध्ये मला थोडंसं व्यवस्थित वाटले दर, त्यामुळे मी लगेच फायनल केली.
फायबरच्या आहेत मूर्त्या आणि खडीवाले मुखवटे सहा हजार पाचशेला जोडी.
हम्म.
आणि जसंच तुम्हाला मी सांगितलं की गौरीच्या मुखवट्यांशिवाय सुद्धा इथे आरासाचं साहित्य जसे की थाळ्या झाल्या, समई, तोरणं, लाईट्स आणि काय काही ज्या डेकोरेशनच्या वस्तू आपल्याला लागतात, पडदे वगैरे सगळे इथे उपलब्ध आहेत. सो गौरी गणपतीसाठी खास तयार केलेले असे सेटसुद्धा रेडीमेड इथे तुम्हाला भेटतात. म्हणजे एकदा इथं या दुकानामध्ये आलात की बाहेर कुठे जाण्याची, भटकंती करण्याची तुम्हाला गरजच लागणार नाही. तो व्हिडिओमध्ये तुम्ही जसं बघू शकताय की गौरींचे बाळ वगैरे, हरतालिकांच्या मूर्त्या, अजून तुम्हाला दुसरे काही गिफ्टिंगचे ऑप्शन्स हवे असतील तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर आम्हाला सुद्धा इथे एक जे कर्टन आहे, म्हणजे जे आपण बॅकड्रॉपला लावतो, ते खूप आवडलं होतं. तो हा पांढऱ्या कलरचा मला आवडला होता आणि ह्याच्यामध्ये सेम जे आहे येल्लो नितीनला आवडला होता. सो आम्ही ते दोन्हीसुद्धा घेतले. आणि इकडे तुम्ही बघू शकताय माझ्या गौऱ्या ज्या आहेत त्या दोन्ही पण रेडी झालेल्या आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत एकदम.
नथ नहीं जाएगा
नहीं, जब तक होल नहीं रहेगा तब तक नथ नहीं जाता, क्योंकि पतला रहता है ना नथ का तार.
तो अभी होल क्या कर रहा है, मार के दे रहा है.
हम्म.
आराम से.
संभल गया, उस पर स्क्रैच आ जाएगा फिर, वो बहुत नाजुक है बाबा.
हा,
केवढीशी आपल्या एकांशपेक्षा पण छोटं,
हं. एकांचा भाव आहे तो.
त्याच्यापेक्षा पण छोटं.
कितने साल में चेंज? और नीचे ये भी है, क्या बोलते हैं, अभी तो कैसा सामान सब राखी खत्म हुआ है, ये आज सब हटा ही रहा हूँ मैं. आज हटाने का कल परसों से जन्माष्टमी का लग जाएगा, फिर गौरी गणपति सब पूरा डेकोरेशन नीचे हो जाएगा.
सो जसं तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलं की तुम्हाला ह्या एका शॉपखाली सगळं भेटणार आहे, वेगवेगळीकडे जाण्याची गरज लागणार नाही. पूजेचं सामान असो, गिफ्टिंग असो किंवा इतर काही गोष्टी. सो तुम्हाला जर हा ॲड्रेस हवा असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला डी एम करा, मी तुम्हाला लगेच ॲड्रेससुद्धा सेंड करीन. तर इकडे बघू शकते आमचीसुद्धा शॉपिंग झालेली आहे आणि हेच ते स्टोअर आहे मिलन गिफ्ट्स.
याच्यात मुखवटे घेतलेले आहेत, स्टँड पण याच्यात आहे आणि याच्यात दोन दोन मीटरचे कापड घेतलेले आहे.
तर मंडळी, गौरी आणि गणपतीची सर्व तयारी एकाच ठिकाणी करायची असेल तर नवी मुंबईतलं हे एकमेव गौरी गणपती शॉपिंग स्टोअरला नक्की व्हिजिट द्या. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय गौरी माता. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Till then thank you.